नमस्कार. सर्व गावकऱ्यांचा आभार मानते मी. प्रथम सर्व गावकऱ्यांचा आभार मानते. नमस्कार. आणि दरवर्षाप्रमाणे आमची आगीची यात्रा होत असते इथं आणि ह्या वर्षी पण व्यवस्थित सुखरूपपणे पार पडली. सगळ्या गावकऱ्यांचं सहकार्य, सगळ्या गावकऱ्यांचे सहकार्य मिळाले, त्याच्यामुळं मला हे यात्रा व्यवस्थित पार पडली, त्याच्यामुळं खूप आनंद वाटला आणि सगळे सहकार्य केले त्यांच्याबद्दल धन्यवाद.
श्री वीरभद्र प्रसन्न. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण वीरभद्र यात्रा मोठ्या उत्साहात आणि आनंदाने व्यवस्थित पार पडलेलं आहे. तरी सर्व गावकऱ्यांचं मनापासून आभार आहे.
हा सोहळा पाहिला सुद्धा आहे, अनुभवला सुद्धा आहे आणि तितक्याच भक्तिभावाने साजरा सुद्धा केला आहे. आज खरं तर या पूजेचा म्हणा किंवा या चौकी म्हणून एक मानाची चौकी असते वीरभद्र देवाची, त्या चौकीचा मान आज माझ्या घराला म्हणजे टेळे परिवाराला भेटला होता आणि तो भक्तिभावाने आम्ही पूर्ण सुद्धा केला. त्या संदर्भ त्याबद्दल मी गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील आणि असंख्य माझ्या बरूर गावचे माझे सर्व गावकरी असतील, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा गावामध्ये असंच आपण सर्वांनी मिळून येणारे जेवढे पण आपले सण असतील, जे काही कार्यक्रम असतील, सर्वांनी मिळून एकत्र साजरे करून आपण आपल्या गावाची एकी दाखवू आणि असंच आपलं गाव जे आहे ते परत एकदा सुजलाम सुफलाम म्हणा किंवा सर्वजण मिळून आनंदाने एकत्र साजरा करू. धन्यवाद. की जय. जय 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 जय.
यंदा सन 2023-24 या वर्षामध्ये वीरभद्र बसवेश्वर व मल्लिकार्जुन यात्रा भरवण्यात आलेल्या आहे. दरवर्षी गुढीपाडव्यानंतर साधारण पहिल्या सोमवारी यात्रा मल्लिकार्जुन वड श्रीशैल जाऊन येऊन बरूर येथे अग्निप्रवेश होत आहे आणि आपले टेवळे सावकार घरातून वीरभद्रा चौकी घेऊन अग्निप्रवेश झालेले आहे आणि गावातील सर्व धर्माव आणि इतर सर्व समाजातील लोक सहकार्याने आणि ग्रामपंचायत सदस्याने, डेप्युटी सरपंच, सरपंचाने सर्व सहकार्याने यात्रा पार पडलेली आहे. यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देत आहे.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.